मराठवाडा मुक्ती संग्राम असे म्हणतात. 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा मुक्त झाला. आपण त्यावेळेचा शूरवीरांना सलाम करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज मित्रांनो, आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. भारताला स्वातंत्र्य मिळाले तरीही मराठवाडा निजामा मराठवाडा पारतंत्र्यातच होता. निजामचा सेनापती काझीम रिझवी याने सैन्यात मुस्लिम स्वयंसेवकाची मोठ्या प्रमाणात भरती केली. त्यांनी उभारलेले सैन्य रजाकार म्हणून ओळखले जायचे. या रजाकारांनी नागरिकांवर खूप अत्याचार केले. अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाड्याची निजामाच्या राजवटीतून मुक्तता झाली. मराठवाड्याचे नागरिक भारताचे नागरिक बनले. निजामशाहीच्या जुलमी राजवटी उलथवून स्वातंत्र्याची नवपाठ आणणाऱ्या सर्व शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो आणि शिक्षक, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, पूर्वी आपला मराठवाडा निजामांच्या तावडीत होता. त्यामुळे इत्यादी काही लोकांनी मराठवाडा भारतात आणण्यासाठी लढा दिला आणि त्यामुळे शेवटी 17 सप्टेंबर मराठवाडा आपल्या भारताला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.